प्रभाग क्रमांक 24 आणि प्रभाग क्रमांक 25 येथील नागरिकांचा गेल्या लोकसभेत आणि विधानसभेमध्ये बऱ्याचशा जवळजवळ 20 ते 22% लोकांचं मतदान हे नाव वगळण्यात आले होते. तर निवडणूक आयोगामार्फत झालेल्या चुकीची दुरुस्ती म्हणून त्याच अनुषंगाने आम्ही भारतीय जनता पार्टी कल्याण पश्चिम यांच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 24 म्हसोबा मैदान कोकण वसाहत, प्रभाग क्रमांक 25 रामदासवाडी येथील नागरिकांना भारतीय संविधानाने दिलेला जो मतदानाचा हक्क आहे तो मिळवून देण्यासाठी आम्ही इथे ही मतदान नोंदणी शिबिर मोहीम राबवण्यात आलेली आहे. या मतदान नोंदणी शिबिरासाठी गेल्या शुक्रवारी 10 तारखेपासून ते आजपर्यंत प्रचंड नागरिकांनी आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन मतदार नोंदणी केलेली आहे. या मतदार नोंदणीमध्ये ज्यांची नावं वगळण्यात आली होती अशा लोकांचे, तसेच नवीन मतदार, ज्या नागरिकांचं मतदान हे प्रभागाच्या बाहेर गेलेलं आहे आणि त्यामुळे त्यांना जी गैरसोय झालेली होती, तसंच ज्या नागरिकांच्या मतदार ओळखपत्रातील चुकांची दुरुस्ती होती, अशा सर्व बाबींची आपण या नोंदणी शिबिरामधून दखल घेऊन त्यांना त्यांची दुरुस्ती करून देत आहोत. गेल्या 3 दिवसापासून गेल्या शुक्रवारी 172 लोकांनी नाव नोंदणी केली. काल शनिवारी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला, तेच 223 लोकांनी केली आणि आत्तापर्यंतचा दुपारी आलेल्या आकडेवारीनुसार आत्तापर्यंत 140 ते 42 लोकांनी नोंदणी केलेली आहे. सदर मतदार नोंदणी शिबिर हे आजचंच असलं तरी नागरिकांना वेळेअभावी अथवा कोणी बाहेर गेलं असेल तर यासाठी ही मोहीम आम्ही परत चालू ठेवून प्रत्येक सोसायटींमध्ये जाऊन घरोघरी त्यांना जागृत करून आपण मतदार नोंदणी पुढे नोंदणी शिबिर चालू राहील आपलं.
महेशजी, काय सांगाल, आपल्या वतीने, आपल्या संघटनेच्या वतीने नेहमी समाजकार्य या शहरामध्ये, प्रभागामध्ये तुम्ही करत असतात, लोकांचा चांगला प्रतिसाद होतो, काय सांगाल त्याबद्दल?
वास्तविक पाहता भारतीय जनता पार्टी ही नेहमी निस्वार्थी जनसेवेचं एक त्यांचं स्लोगन आहे. तर आम्हाला लोकांना ज्या ज्या गैरसोयी भेटलेल्या नाही आहेत आणि ज्या पण सरकारमार्फत योजना आलेल्या नाही आहेत त्या आम्ही वेळोवेळी प्रभागात देत आलेलो आहोत. आम्ही आमच्या वरिष्ठांकडून मार्गदर्शन घेतो, त्यांच्याकडून उत्स्फूर्त त्यांचा प्रतिसाद घेतो. त्यांच्या नियोजनाच्या खाली आम्ही नेहमी प्रभागामध्ये एक प्रत्येक गोष्टीची दखल घेऊन शिबिर आयोजित करत असतो आणि यासाठी आम्हाला नागरिकांनी आजपर्यंत कधीही आमचा हिरमोड केलेला नाही आहे.